नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कल्पना करा, वर्ष आहे एकोणीसशे पंचाहत्तर आणि ठिकाण आहे जपानमधील ओकिनावा. टोकियोमधील एक तरुण हृदयरोगतज्ञ डॉक्टर माकोटो सुझुकी यांना एका असामान्य रुग्णाबद्दल फोन येतो. डॉक्टर, तुम्हाला हे बघावंच लागेल, त्यांचा सहकारी म्हणतो. योमातान गावात एक शंभर वर्षांची महिला आहे जी बाहेर विळ्याने गवत कापत आहे. डॉक्टर सुझुकी यांना हे शक्य वाटत नाही. त्यांना वाटले की तिथे एखादी कमजोर, थकलेली वृद्ध महिला असेल. पण जेव्हा ते तिथे पोहोचतात तेव्हा ते एक अशा उत्साही आणि ऊर्जावान स्त्रीला पाहतात जिला स्वतःमध्ये काही असामान्य आहे असे वाटतच नाही. त्या एका क्षणाने सर्व काही बदलून टाकले. या घटनेने एका पन्नास वर्षांच्या शोधाला सुरुवात झाली, जो तुमच्या शरीरात दडलेली अनेक रहस्ये उलगडणार होता. अशी रहस्ये जी तुमच्या आयुष्यात अक्षरशः अनेक वर्षांची भर घालू शकतात. पण धक्कादायक गोष्ट ही आहे की ज्यावेळी डॉक्टर सुझुकी या अविश्वसनीय शतायुषी लोकांबद्दल माहिती गोळा करत होते, त्याचवेळी दुसरे एक जपानी शास्त्रज्ञ एक असा क्रांतिकारी शोध लावत होते ज्यासाठी त्यांना नोबेल पारितोषिक मिळणार होते. डॉक्टर योशिनोरी ओसुमी यांना एक विलक्षण गोष्ट सापडली होती. आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीमध्ये काम करणारे छोटे सफाई कर्मचारी, जे कर्करोगाच्या पेशींना खाऊन टाकत होते, चरबी जाळत होते आणि वाढत्या वयामुळे होणारे नुकसान दुरुस्त करत होते. पण अडचण ही होती की हे सूक्ष्म योद्धे केवळ एका विशिष्ट परिस्थितीतच कामाला लागतात. आणि खरी मेख तर इथेच आहे. आपल्यापैकी बहुतेक जण नकळतपणे दररोज आपल्या सवयींमधून या प्रक्रियेला बंद करत असतो, अशा सवयी ज्या पूर्णपणे निरुपद्रवी वाटतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे की या जपानी शास्त्रज्ञांनी पेशींच्या पुनरुज्जीवनाचा हा कोड कसा उलगडला आणि त्याहून महत्त्वाचे म्हणजे तुम्ही आज रात्रीपासूनच ही लपलेली महाशक्ती कशी सक्रिय करू शकता. पण त्याआधी मी तुम्हाला तो दिवस सांगते ज्याने डॉक्टर ओसुमी यांचे आयुष्य कायमचे बदलून टाकले. ते वर्ष होते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. डॉक्टर योशिनोरी ओसुमी सूक्ष्मदर्शकातून यीस्टच्या पेशींकडे पाहत होते आणि खूप निराश झाले होते. कित्येक महिन्यांपासून ते हे समजण्याचा प्रयत्न करत होते की पेशी कधीकधी स्वतःलाच का खातात. इतर शास्त्रज्ञांना वाटत होते की ते आपला वेळ वाया घालवत आहेत. ही फक्त पेशींमधील कचरा साफ करण्याची प्रक्रिया आहे, ते म्हणायचे. पण ओसुमी यांना आतून एक वेगळीच शंका होती. त्यांनी विशेष यीस्ट पेशी तयार केल्या आणि त्यांना पोषक तत्वांची उपासमार घडवली. मग त्यांनी जे पाहिले ते अविश्वसनीय होते. सूक्ष्मदर्शकाखाली त्यांना पेशींच्या अशा रचना दिसल्या ज्या त्यांनी यापूर्वी कधीही पाहिल्या नव्हत्या. जणू काही छोटे भुकेले राक्षस पेशींचे खराब झालेले भाग गिळंकृत करत होते आणि त्यांचे रूपांतर ऊर्जा आणि नवीन बांधकामाच्या सामग्रीमध्ये करत होते.
त्यांनी autophagy या प्रक्रियेचा शोध लावला होता, ज्याचा शब्दशः अर्थ आहे स्वयंभक्षण. ही आपल्या शरीरातील सर्वात शक्तिशाली वृद्धत्वविरोधी यंत्रणा आहे. ही प्रक्रिया केवळ साफसफाईच करत नाही, तर ती एका अशा दुरुस्ती करणाऱ्या टीमसारखी आहे जी तुमच्या पेशींचे जुने, खराब झालेले भाग तोडून टाकते आणि त्यांना पूर्वीपेक्षा अधिक मजबूत बनवते. वैज्ञानिक जग आश्चर्यचकित झाले. हा पुरावा होता की आपल्या शरीरातच तारुण्याचा झरा आहे. पण त्यात एक अट होती. autophagy तेव्हाच सक्रिय होते जेव्हा तुमच्या शरीराला वाटते की ते सर्व्हायव्हल मोडमध्ये, म्हणजेच जगण्यासाठी संघर्ष करण्याच्या स्थितीत आहे. आणि डॉक्टर ओसुमी यांच्या लक्षात आले की जपानमधील शतायुषी लोकांच्या प्राचीन खाण्याच्या सवयी नकळतपणे दररोज ही प्रक्रिया सुरू करत होत्या. इकडे ओकिनावामध्ये डॉक्टर सुझुकी यांच्या डोक्यातून ती गवत कापणारी शतायुषी महिला जात नव्हती. त्यांनी इतर वृद्ध रहिवाशांना भेटायला सुरुवात केली आणि त्यांना जे आढळले ते वृद्धत्वाविषयीच्या त्यांच्या सर्व कल्पनांच्या पलीकडचे होते. हे लोक फक्त जास्त जगत नव्हते, तर ते अधिक चांगले जीवन जगत होते. पंच्याण्णवव्या वर्षीही ते शेती करत होते. शंभराव्या वर्षीही ते नाचत होते. त्यांच्या रक्तवाहिन्या बहुतेक पन्नास वर्षांच्या लोकांपेक्षा स्वच्छ होत्या. त्यांच्यामध्ये कर्करोगाचे प्रमाण जवळजवळ नगण्य होते. त्यांचे रहस्य गोळ्या किंवा महागडे उपचार नव्हते. ते असे काहीतरी होते जे ते दिवसातून तीन वेळा कोणताही विचार न करता करत होते. डॉक्टर सुझुकी यांना आढळले की ते हारा हाची बू नावाच्या एका प्राचीन कन्फ्युशियन तत्वाचे पालन करतात. प्रत्येक जेवणापूर्वी ते शांतपणे स्वतःला आठवण करून द्यायचे, पोट ऐंशी टक्के भरेपर्यंतच खा. अगदी पोट भरेपर्यंत नाही, पूर्ण समाधानी होईपर्यंत नाही, फक्त आरामात पोट भरेल इतकेच. ऐकायला सोपे वाटते, नाही का? पण डॉक्टर सुझुकी यांच्या लक्षात आले की यामुळे काय घडत होते. ऐंशी टक्के पोट भरल्यावर थांबल्यामुळे हे शतायुषी लोक ऑटोफॅजीचे बटण चालू करण्यासाठी आवश्यक असलेली नेमकी परिस्थिती निर्माण करत होते. त्यांच्या पेशींना साफसफाई आणि दुरुस्तीची प्रक्रिया सुरू करण्यासाठी पुरेसा ताण मिळत होता, पण तो इतकाही नव्हता की तो हानिकारक ठरेल. कल्पना करा की तुमच्या पेशी म्हणजे एक कारखाना आहे. जेव्हा तुम्ही सतत अन्न खात असता तेव्हा सर्व कामगार नवीन आलेल्या मालावर प्रक्रिया करण्यात व्यस्त असतात. देखभालीसाठी वेळच नसतो. पण जेव्हा तुम्ही त्यांना थोडा वेळ देता, जेव्हा तुम्ही ऐंशी टक्क्यांवर थांबता, तेव्हा अचानक रात्रीची शिफ्ट कामाला लागते. ते साफसफाई, दुरुस्ती आणि खराब झालेली उपकरणे बाहेर फेकून देण्यास सुरुवात करतात. पण ही कथा आणखी अविश्वसनीय आहे. आता गोष्टीत प्रवेश होतो डॉक्टर शिग्याकी हिनोहारा यांचा, एक अशी व्यक्ती जी जपानमध्ये एक जिवंत दंतकथा बनली. हे फक्त दुसरे संशोधक नव्हते. ही एक अशी व्यक्ती होती जी एकशे पाच वर्षांपर्यंत जगून हे सिद्ध करणार होती की ही तत्वे खरोखरच काम करतात.
डॉक्टर हिनोहारा यांना त्यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीलाच एक साक्षात्कार झाला. त्यांच्या लक्षात आले की ज्या रुग्णांना पचनाच्या गंभीर समस्या होत्या, त्यांना शरीरात इतरत्रही समस्या होत्या. त्यांची त्वचा वयस्कर दिसत होती, त्यांची ऊर्जा कमी होती, त्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होती. तेव्हा त्यांच्या लक्षात एक गहन गोष्ट आली. तुमच्या पोटाचे आरोग्य हे बाकी सर्व गोष्टींसाठी मास्टर स्विच आहे. त्यांनी एक पद्धत विकसित केली ज्याला ते जीवन विस्तार प्रोटोकॉल म्हणत, पण ती अजिबात क्लिष्ट नव्हती. डॉक्टर हिनोहारा हलका नाश्ता करायचे, दुपारचे जेवण अगदी कमी घ्यायचे आणि आपले मुख्य जेवण रात्रीसाठी ठेवायचे. पण महत्त्वाचा भाग हा होता, ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जेवण संपवायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजेपर्यंत पुन्हा काहीही खायचे नाहीत. म्हणजेच तब्बल सोळा तास ते आपल्या शरीराला त्याची दुरुस्ती प्रणाली सक्रिय करण्यासाठी वेळ देत होते. परिणाम विलक्षण होते. शंभराव्या वर्षी डॉक्टर हिनोहारा अजूनही रुग्ण तपासत होते. एकशे दोनाव्या वर्षी ते व्याख्यान देण्यासाठी न्यूयॉर्कला गेले. ते दिवसाचे अठरा तास काम करायचे आणि त्यांच्यापेक्षा निम्म्या वयाच्या लोकांपेक्षा जास्त उत्साही असायचे. जेव्हा पत्रकार त्यांना त्यांच्या रहस्याबद्दल विचारायचे, तेव्हा ते हसून म्हणायचे, मी माझ्या शरीराला दररोज रात्री घर साफ करण्यासाठी वेळ देतो. त्याचवेळी डॉक्टर हिरोमी शिन्या असे काही शोध लावत होते जे वैद्यकीय जगाला धक्का देणारे होते. या जपानी अमेरिकन डॉक्टरने लोकांच्या पचनसंस्थेच्या आत पाहण्याचा एक नवीन मार्ग शोधला होता आणि त्यांनी जे पाहिले त्याने आरोग्याबद्दलच्या त्यांच्या सर्व कल्पना बदलून टाकल्या. तीस वर्षांहून अधिक काळात डॉक्टर शिन्या यांनी तीन लाखहून अधिक लोकांच्या मोठ्या आतड्याची तपासणी केली. ते एखाद्याच्या पचनमार्गाकडे पाहून त्याच्या संपूर्ण आरोग्याचा अंदाज लावू शकत होते. जे लोक प्रक्रिया केलेले पदार्थ, भरपूर मांस आणि दुग्धजन्य पदार्थ खात होते, त्यांचे मोठे आतडे जाड, आखूड आणि स्पष्टपणे खराब झालेले होते. पण जे लोक पारंपरिक जपानी आहार घेत होते, त्यांचे आतडे लांब, स्वच्छ आणि कित्येक दशके तरुण दिसत होते. पण ज्या गोष्टीने त्यांना खरोखरच धक्का बसला ती ही होती, सर्वात निरोगी आतडे त्या लोकांचे होते जे नियमितपणे आपल्या पचनसंस्थेला दीर्घकाळ विश्रांती देत होते. ते कोणत्याही फॅन्सी डाएटचे पालन करत नव्हते किंवा महागडी सप्लिमेंट्स घेत नव्हते. ते फक्त त्यांचे पूर्वज नैसर्गिकरित्या जे करत होते त्याचे अनुकरण करत होते, एका मर्यादित वेळेत जेवण करणे आणि दीर्घकाळ उपवास करणे. डॉक्टर शिन्या यांच्या लक्षात आले की जेव्हा तुम्ही तुमच्या पचनसंस्थेला सतत अन्नाने भरता, तेव्हा तिला स्वतःची दुरुस्ती करण्याची संधीच मिळत नाही. पण जेव्हा तुम्ही तिला चौदा ते सोळा तास विश्रांती देता, तेव्हा काहीतरी जादू घडते. तुमच्या आतड्याच्या आतील पेशी पुनरुज्जीवित होऊ लागतात. तुमचे यकृत त्याची सखोल साफसफाई प्रक्रिया सुरू करते. तुमचे संपूर्ण शरीर दुरुस्ती मोडमध्ये जाते. आता हे सर्व शोध एकत्र येऊन अशा ठिकाणी पोहोचतात जिथे तुम्ही आज रात्रीपासूनच त्याचा उपयोग करू शकता. डॉक्टर ओसुमी यांच्या नोबेल पारितोषिक विजेत्या संशोधनातून हे उघड झाले की autophagy प्रक्रिया कधीही अचानक होत नाही. एक विशिष्ट वेळ असते जेव्हा ती सर्वात जास्त सक्रिय होते आणि ती वेळ तुम्हाला वाटते तशी नाही.
बहुतेक लोकांना वाटते की ही जादू झोपेच्या वेळी घडते, पण ते फक्त अर्धेच सत्य आहे. खरी सक्रियता तुम्ही जागे होण्यापूर्वीच्या शेवटच्या काही तासांमध्ये होते. जेव्हा तुमचे शरीर बारा ते सोळा तास उपाशी असते, तेव्हा तुमचे पेशींमधील सफाई कर्मचारी त्यांच्या सर्वात गहन कामाच्या शिफ्टसाठी हजर होतात. पण आधुनिक खाण्याच्या पद्धतींमधील समस्या ही आहे की आपण ही प्रक्रिया तिची जादू दाखवण्यापूर्वीच बंद करतो. आपण सकाळी उठतो आणि लगेचच आपल्या शरीरात अन्न ढकलतो. यामुळे शरीराला संदेश जातो की स्वच्छता पथक रद्द करा, नवीन माल येत आहे. जपानी शतायुषी लोकांनी काहीतरी वेगळेच शोधले होते. त्यांनी ही जादुई वेळ वाढवायला शिकले होते, कधीकधी ते सोळा किंवा अठरा तासांपर्यंत ताणत. या काळात त्यांच्या पेशी फक्त जगत नव्हत्या, तर त्या अधिक सक्षम, पुनर्रचित आणि मजबूत होत होत्या. डॉक्टर सुझुकी यांना त्यांच्या दशकांच्या संशोधनादरम्यान आणखी एक आकर्षक शोध लागला. ओकिनावाचे शतायुषी लोक फक्त कमी खात नव्हते, तर ते जपानच्या इतर भागांपेक्षा पूर्णपणे वेगळे पदार्थ खात होते. बहुतेक जपानी लोक पांढरा भात हा मुख्य कर्बोदकांचा स्रोत म्हणून खात असताना ओकिनावाचे लोक जांभळी रताळी खात होते. हे अपघाताने घडले नव्हते. या रताळ्यांमध्ये असे संयुगे भरपूर प्रमाणात असतात जे ऑटोफॅजीला चालना देतात. त्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, म्हणजे ते तुमची इन्सुलिनची पातळी वाढवत नाहीत आणि पेशींची स्वच्छता प्रक्रिया बंद करत नाहीत. उलट ते शरीराला स्थिर ऊर्जा देतात आणि त्याचवेळी शरीराला पेशींच्या दुरुस्तीला प्रोत्साहन देणाऱ्या स्थितीत ठेवतात. पण रताळी ही फक्त सुरुवात होती. डॉक्टर सुझुकी यांनी नोंदवले की हे शतायुषी लोक आपली ताटली कारले, समुद्री शेवाळ, टोफू, सोया पनीर आणि इंद्रधनुष्याच्या प्रत्येक रंगाच्या भाज्यांनी भरत असत. प्रत्येक पदार्थ त्यांच्या पेशींच्या दुरुस्ती किटमध्ये एक नवीन साधन जोडण्यासारखा होता. उदाहरणार्थ, कारल्यामध्ये रक्तातील साखर नियंत्रित करणारे आणि इन्सुलिन कमी ठेवणारे घटक असतात, जे autophagy टिकवून ठेवण्यासाठी आवश्यक आहे. समुद्री शेवाळातून शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्याच्या प्रक्रियेस मदत करणारे खनिजे मिळतात. रंगीबेरंगी भाज्या अँटीऑक्सिडंट्स देतात, जे दुरुस्ती प्रक्रियेदरम्यान पेशींचे संरक्षण करतात. येथे एक तपशील आहे जो बहुतेक लोकांकडून सुटतो. हे शतायुषी लोक फक्त काय खावे याबद्दलच काळजी घेत नव्हते, तर ते काय प्यावे याबद्दलही धोरणात्मक होते. डॉक्टर सुझुकी यांच्या लक्षात आले की त्यांच्या अनेक निरोगी रुग्णांमध्ये दररोज चहा पिण्याची एक प्रथा होती जी तासनतास चालत असे. पण हे फक्त आरामासाठी नव्हते. ते जे चहा निवडत, जसे की जाईचा चहा, ग्रीन टी आणि विशेष ओकिनावान मिश्रण, त्यामध्ये autophagy प्रक्रियेला मदत करणारे घटक होते. उदाहरणार्थ, ग्रीन टीमधील पॉलिफेनॉल साफसफाई आणि दुरुस्तीच्या टप्प्यात पेशींचे संरक्षण करण्यास मदत करतात.
त्याहूनही मनोरंजक गोष्ट म्हणजे दिवसभर हळूहळू चहा पिण्याच्या या विधीमुळे त्यांना नकळतपणे खाण्यावर नियंत्रण ठेवण्यास मदत झाली. जेव्हा तुम्ही मनापासून चहा पिण्यावर लक्ष केंद्रित करता, तेव्हा तुम्ही विनाकारण काहीतरी खाण्याची शक्यता कमी असते. त्यांच्या पेशींच्या पुनरुज्जीवनाला अनुकूल करण्याचा हा आणखी एक नकळत मार्ग होता. डॉक्टर हिनोहारा यांनी एक शोध लावला ज्याने दिवसाच्या पहिल्या जेवणाकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून टाकला. पारंपरिक जड नाश्त्याऐवजी ते ताज्या भाज्यांच्या रसाने सुरुवात करत. सहसा गाजराचा किंवा सफरचंदाचा रस, ज्यात एक चमचा ऑलिव्ह ऑइल मिसळलेले असे. हे फक्त पोषणासाठी नव्हते. ऑलिव्ह ऑइल साखरेचे शोषण कमी करण्यास मदत करत असे, ज्यामुळे इन्सुलिनची पातळी वाढत नसे आणि autophagy बंद होत नसे. भाज्यांच्या रसाने पचनसंस्थेवर जास्त भार न टाकता आवश्यक पोषक तत्वे मिळत, जी रात्रभर साफसफाई आणि दुरुस्तीचे काम करत होती. पण महत्त्वाचा भाग हा होता, ते फक्त अर्धा ग्लास रस प्यायचे आणि नंतर काहीही घन पदार्थ खाण्यापूर्वी वीस मिनिटे थांबायचे. यामुळे त्यांच्या शरीराला उपवासाच्या स्थितीतून खाण्याच्या स्थितीत हळूवारपणे जाण्यासाठी वेळ मिळत असे, ज्यामुळे दोन्ही टप्प्यांचे जास्तीत जास्त फायदे मिळत. डॉक्टर सुझुकी, डॉक्टर हिनोहारा आणि डॉक्टर शिन्या या सर्वांना स्वतंत्रपणे एकच गोष्ट आढळली, ती म्हणजे वेळ ही केवळ महत्त्वाची नव्हती, तर तीच सर्व काही होती. मानवी शरीर प्राचीन लयींवर चालते, ज्याला खाण्याचे आणि उपवासाचे टप्पे अपेक्षित असतात. जेव्हा आपण सतत खाऊन या लयीमध्ये व्यत्यय आणतो, तेव्हा आपण त्याच यंत्रणा तोडतो ज्या आपल्याला निरोगी आणि तरुण ठेवण्यासाठी बनवलेल्या आहेत. त्यांनी शोधलेला सर्वोत्तम नमुना, तुमचे शेवटचे जेवण संध्याकाळी सहा किंवा सात वाजेपर्यंत संपवा. थोडे रिकाम्या पोटाने झोपी जा. सकाळी उठून तुमचे पहिले ठोस जेवण घेण्यापूर्वी किमान बारा तास, शक्यतो सोळा तास थांबा. या काळात तुमची पेशी दुरुस्ती करणारी टीम ओव्हरटाईम काम करत असते, नुकसान दुरुस्त करते, विषारी पदार्थ काढून टाकते आणि अक्षरशः तुम्हाला आतून पुन्हा तयार करते. पण हे सध्याच्या फॅशनेबल उपवासाच्या डाएटपेक्षा वेगळे आहे. हे स्वतःला उपाशी ठेवण्याबद्दल किंवा टोकाच्या उपायांबद्दल नाही. हे तुमच्या शरीराच्या नैसर्गिक लयींसोबत काम करण्याबद्दल आहे, जसे ओकिनावाचे शतायुषी लोक पिढ्यानपिढ्या करत आले आहेत. आता एक गंभीर वास्तव ऐका. डॉक्टर सुझुकी यांच्या अलीकडील संशोधनातून असे दिसून आले आहे की तरुण ओकिनावान लोक त्यांच्या दीर्घायुष्याचा फायदा गमावत आहेत. जसे त्यांनी पाश्चात्य खाण्याच्या पद्धती, प्रक्रिया केलेले पदार्थ, सतत खाणे, रात्री उशिरा जेवणे स्वीकारले आहे, तसे त्यांचे आरोग्य परिणाम अमेरिकन लोकांसारखेच होत आहेत. हे सिद्ध करते की अनुवंशिकता हेच सर्वस्व नाही. शतायुषी लोक विशेष जनुकांमुळे जास्त जगत नाहीत, तर ते विशिष्ट वर्तनांमुळे जास्त जगतात. आणि ज्या क्षणी ते वर्तन बदलते, त्याच क्षणी परिणामही बदलतात. पण आशेचा किरण हा आहे, जर पाश्चात्य सवयी स्वीकारल्याने दीर्घायुष्य नष्ट होऊ शकते, तर शतायुषी लोकांच्या सवयी स्वीकारल्याने ते परत मिळवता येते. तुमची पेशी दुरुस्ती प्रणाली वाट पाहत आहे, तुम्ही योग्य संकेत देताच ती कामाला लागण्यासाठी तयार आहे.
तर तुम्ही हे प्राचीन ज्ञान कसे सक्रिय कराल? या जपानी अग्रणींच्या पाच दशकांच्या संशोधनावर आधारित आज रात्रीपासून सुरू होणारी तुमची चरण दर चरण सक्रियकरण प्रक्रिया येथे आहे. पहिला आठवडा, हारा हाची बू चा सराव सुरू करा. प्रत्येक जेवणात जेव्हा तुम्हाला वाटेल की तुमचे पोट सुमारे ऐंशी टक्के भरले आहे, तेव्हा थांबा. हे मोजमाप किंवा गणना करण्याबद्दल नाही, तर तुमच्या शरीराच्या संकेतांकडे लक्ष देण्याबद्दल आहे. तुम्हाला समाधानी वाटले पाहिजे, पण पोट तडस लागेपर्यंत नाही. तुम्ही तृप्त असावे, पण सुस्त नाही. दुसरा आठवडा, तुमचा रात्रभराचा उपवास हळूहळू वाढवा. तुमचे शेवटचे जेवण आणि पहिले जेवण यांच्यात बारा तासांच्या अंतराने सुरुवात करा. जर तुम्ही रात्री सात वाजता जेवण संपवले, तर सकाळी सात वाजेपर्यंत काहीही खाऊ नका. एकदा हे आरामदायक वाटू लागले की ते चौदा तासांपर्यंत, नंतर सोळा तासांपर्यंत वाढवा. तिसरा आठवडा, तुमची सकाळची दिनचर्या बदला. लगेचच घन अन्न खाण्याऐवजी ताज्या भाज्यांच्या रसाने किंवा हर्बल टीने सुरुवात करा. वीस मिनिटे थांबा आणि नंतर भाज्या, निरोगी चरबी आणि उच्च गुणवत्तेची प्रथिने यावर लक्ष केंद्रित करून हलका, पौष्टिक आहार घ्या. चौथा आठवडा, तुमचे मुख्य जेवण ऑप्टिमाइज करा. ओकिनावान मॉडेलचे अनुसरण करून या जेवणाला रंगीबेरंगी संपूर्ण पदार्थांचा उत्सव बनवा. जांभळी रताळी, पालेभाज्या, समुद्री शेवाळ, टोफू आणि कमी प्रमाणात मासे किंवा चरबी नसलेले मांस. जेवणात हळद, आले आणि लसूण यांचा वापर करा. हे सर्व ऑटोफॅजीला चालना देणारे आहेत. तुमची पेशींची स्वच्छता करणारी टीम कामाला लागल्यावर तुम्ही काय अपेक्षा करू शकता? बदल लाटांसारखे येतात, जसे डॉक्टर सुझुकी यांनी त्यांच्या शतायुषी लोकांमध्ये पाहिले होते. दिवस एक ते सात तुम्हाला ऊर्जेमध्ये सुधारणा जाणवेल, विशेषतः दुपारच्या वेळी जेव्हा तुम्हाला पूर्वी थकवा जाणवायचा. तुमची झोप गाढ होईल, कारण तुमचे शरीर त्याच्या नैसर्गिक दुरुस्तीच्या लयीत जाईल. आठवडे दोन ते चार, मानसिक स्पष्टता लक्षणीयरित्या सुधारेल. दुपारचा मेंदूतील गोंधळ नाहीसा होईल. तुमची त्वचा अधिक स्वच्छ, अधिक तेजस्वी दिसू लागेल. वजन कमी न होताही तुमचे कपडे अधिक सैल झाल्याचे तुम्हाला जाणवेल. तुमचे शरीर अधिक कार्यक्षम होत आहे. महिने दोन ते सहा, इथे खरी जादू दिसू लागते. तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. किरकोळ दुखणी नाहीशी होऊ लागतात. लोक म्हणायला लागतील की तुम्ही अधिक तरुण, अधिक उत्साही दिसत आहात. तुमची ऊर्जा दिवसभर स्थिर राहते, कमी जास्त होत नाही. आपण हा व्हिडिओ पाहत असताना डॉक्टर माकोटो सुझुकी वयाच्या ब्याण्णवाव्या वर्षीही संशोधन करत आहेत. त्यांनी अलीकडेच एक नवीन वाद्य शिकायला सुरुवात केली आहे. हे सिद्ध करते की शिकण्याची उत्सुकता आणि आनंद, जे त्यांच्या शतायुषी लोकांचे वैशिष्ट्य आहे, ते त्यांना पुढे नेत आहे. डॉक्टर ओसुमी यांच्या नोबेल पारितोषिक विजेत्या संशोधनामुळे हजारो अभ्यास झाले आहेत, जे सर्व दशकांपूर्वी त्या यीस्ट पेशींमध्ये त्यांनी शोधलेल्या गोष्टीची पुष्टी करतात.
तुमच्या शरीरात स्वतःला नूतनीकरण करण्याची एक अविश्वसनीय क्षमता आहे, पण फक्त तेव्हाच जेव्हा तुम्ही त्याला योग्य परिस्थिती देता. या जपानी अग्रणींनी शोधलेले ज्ञान महागड्या उपचारांमध्ये किंवा क्लिष्ट नियमांमध्ये बंदिस्त नाही. ते प्रत्येकासाठी उपलब्ध आहे जो आपल्या शरीराच्या प्राचीन लयींच्या विरोधात जाण्याऐवजी त्यांच्यासोबत काम करण्यास तयार आहे. आज रात्री जेव्हा तुम्ही तुमचे शेवटचे जेवण नेहमीपेक्षा थोडे लवकर संपवाल, तेव्हा लक्षात ठेवा की तुम्ही फक्त तुमच्या जेवणाची वेळ बदलत नाही आहात. तुम्ही त्या पेशी दुरुस्ती प्रणालींना जागृत करत आहात ज्या कदाचित वर्षे किंवा दशकांपासून या संकेताची वाट पाहत होत्या. तुम्ही एका अशा परंपरेत सामील होत आहात जी जगातील सर्वात दीर्घायुषी लोकांच्या पिढ्यानपिढ्यांपासून चालत आली आहे. तुमचे परिवर्तन एका निवडीने सुरू होते, तुमच्या शरीराला स्वतःला बरे करण्याची, दुरुस्ती करण्याची आणि पुनरुज्जीवित करण्याची वेळेची भेट देणे. आणि त्याचे परिणाम, जसे हजारो जपानी शतायुषी लोक साक्ष देऊ शकतात, ते विलक्षण आहेत. जर पेशींच्या पुनरुज्जीवनाच्या रहस्यांच्या या प्रवासाने तुम्हाला तुमच्या शरीराची छुपी क्षमता उघड करण्यासाठी प्रेरित केले असेल, तर कृपया खाली कमेंट्समध्ये हो किंवा येस टाईप करा. तुमचा सहभाग आम्हाला हे जीवन बदलणारे संशोधन शेअर करत राहण्यास मदत करतो. जर तुम्ही तुमच्या स्वतःच्या दीर्घायुष्याच्या प्रवासाला सुरुवात करण्यास तयार असाल तर त्या लाईक बटणाला दाबा. ही रहस्य ऐकण्याची गरज आहे अशा कोणासोबत तरी हे शेअर करा आणि अशाच शास्त्रशुद्ध माहितीसाठी सबस्क्राईब करा जी तुमच्या आयुष्यात अनेक दशके जोडू शकते. उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्याच्या या अविश्वसनीय प्रवासात माझ्यासोबत सामील झाल्याबद्दल धन्यवाद.